मी संदीप जटार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक विशेष बातमी आपण पाहतोय. म्हसवड पोलिसांनी अवैध दारू विक्री होणाऱ्या ठिकाणी कारवाई करत एक लाख चोपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सविस्तर बातमी अशी, माण तालुक्यातील पळशी गावाने अवैध दारू विक्री बंद व्हावी म्हणून ग्रामसभेत ठराव केला आणि गावातील अवैध दारू विक्री बंद केली. मात्र तरीही गावातील धनाजी गुजले नावाची व्यक्ती अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती लागली आणि त्यानुसार ही माहिती म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना समजली. त्यानुसार अक्षय सोनवणे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून म्हसवड परिसर, म्हसवड शहर यामध्ये चाललेले अवैध धंदे हे त्या अवैध धंदेवाल्यांचं कंबरडं मोडून काढलं असून ही सगळी अवैध विक्री बंद करत आणलेली आहे. मात्र या ठिकाणी ग्रामस्थांचा ग्रामसभेत ठराव होऊन सुद्धा ही व्यक्ती दारू विक्री करते याची माहिती मिळताच म्हसवड पोलीस ठाण्याच्या पथकाने धनाजी गुजले याची माहिती मिळवली आणि तो ज्या ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री करणार आहे ही माहिती घेत तो ज्या रस्त्याने जाणार आहे त्या ठिकाणी सापळा लावला. धनाजी गुजले हा दुचाकीवरून मार्डी गावाकडे दारू घेऊन निघाला होता. ज्यावेळी तो दिसला तेव्हा पोलिसांनी त्याला हटकण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने गाडी न थांबवता गाडी वेगा मार्डीच्या दिशेने वेगाने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्याची गाडी पकडली आणि त्याच्याकडे असणारे साहित्य तपासलं. त्यावेळी त्यात देशी दारूच्या बाटल्या सापडल्या. त्यामुळं अवैध दारू रोखण्यासाठी ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून एक लाख चोपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आणि म्हसवड पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा नोंद केला. दुसऱ्या घटनेमध्ये म्हसवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या भालवडी गावामध्ये अवैधरित्या मटका खेळला जातो ही माहिती पोलिसांना लागली होती. त्यानुसार त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी भेट दिली असता तिथे सनी बनसोडे नावाची व्यक्ती हा मटका घेत असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालं. त्यामुळे त्याच्यासह मटक्याचं साहित्यही पोलिसांनी जप्त केलं. यामध्ये या कारवाईत अक्षय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हसवड, त्याचबरोबर विकास ओंबासे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे हे सहभागी झाले होते. तर ही कारवाई सातारा जिल्हा पोलीस प्रमुख, अप्पर पोलीस प्रमुख आणि D Y S P Amol Thakur यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. गेले अनेक दिवसांपासून म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी अवैध धंदेवाल्यांचं कंबरडं मोडल्यानं म्हसवड पोलिसांचा वचक हा अवैध धंद्या धंद्यांच्या वरती राहिल्याचं स्पष्ट झालेलं आहे. धन्यवाद.